Welcome my YouTube channel.
आज आपण जाणार आहे राखी घ्यायला. आज आजचा रा- रक्षाबंधनचा दिवस आहे nine August two thousand twenty five. आता आम्ही रेडी होतोय. मग त्याच्यानंतर मी आणि माझे पप्पा आम्ही सर्व राखी घ्यायला जाणार आहोत. तो आता आपण प- पहिले रुमाल घेऊन घेऊ, कारण घाम येतो आप-
हॅलो फ्रेंड्स, आज माझ्या मम्मीने मला केस घालून दिलेले आहे सकाळी सकाळी. आम्ही दादासाठी, मी माझ्यासाठी, मा- मी माझ्या भाऊसाठी मी राखी घ्यायला चाललेली आहे.
आता आम्ही राखी घ्यायला हा ड्रेस घालून जातोय आणि मग घरी आल्यावर पूजाला आपण अ, कुर्ता घालूया. तर आता आपण चला राखी घ्यायला.
सांगा, आम्ही कोणता ड्रेस घालू? माझी ड्रेस आहे, दादाची ड्रेस आहे.
आणि इथं आमचे कुर्ते. चला, आता मी रुमाल घेऊन जातो. चल चला आपण आता जाऊ राखी घ्यायला. पहिले आपण त्याच्या पहिले देवाचे पाय पडून घेऊ, आपल्या मंदिरात जाऊ.
आता आम्ही देवाच्या दर्शनाला जातोय. बाय.
करू. चला गाईज, आपण आता रेडी का झालेलो आहे, तर आपण जाऊया आता राखी घ्यायला.
चला, तो आता आपण राखी घ्यायला.
नेहमीप्रमाणे आपण आज मंदिरात आलेलो आहे. ओम ओम नमः शिवाय. आता
ओम नमः शिवाय. दादासाठी मी राखी घ्यायला चाललेली आहे.
आणि मी दीदीसाठी आता गिफ्ट घ्यायला चाललेलो आहे. चला, आपण आता जाऊया. मी रात्रीपासून विचार करतोय की गिफ्ट काय घ्यायचं, पण माझ्या आता लक्षात येऊन गेलेलं आहे तिला गिफ्ट काय घ्यायचं आहे. चला, मग ते सरप्राईज आहे. चला, आपण जाऊ राहिलो आता राखी घ्यायला. मी आता तुम्हाला दुकानं दाखवणार आहे. आज सर्वजण जात आहे राखी घ्यायला आणि मामाच्या गावी, कारण आज रक्षाबंधन आहे. तिकडे सर्व जमता, फिरता, सर्व गप्पा गोष्टी करता. आणि आज आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि उद्या दहा ऑगस्ट आणि दोन हजार पंचवीस आणि उद्या संडे आहे, तर त्यामुळे सर्वच एन्जॉय करतील आमच्या इकडे. असे सर्व ठिकाण आणि इथं पण सर्व फुल आहे.
आम्ही आता किती Shoping केली. हे बाई राखी आहे दोन दोन, हे कॅडबरी आहे, पेढा आहे.
हे मी माझ्या ऑल बहिणींसाठी घेतलेले आहे आणि माझ्या बहिणी राजाबाई आहे ना, ते माझ्या माझ्या भावांसाठी घेतलेले आहे. ती भावांना राखी बांधेल. आणि हे माझ्या मम्मीसाठी घेतलेले आहे. आणि आम्ही हे पेढे घेतलेले आहे. याच्यात पण पेढे आहे आणि याच्यात ना आज उपास उपास राहतो ना, त्याचा फरसाण आहे. तर आम्हाला सर्वांना एवढी मोठी आम्ही Shoping केली. तुम्ही बघा शकता.
हे बघा,
ला जाता जाता लाईक करून जा, सबस्क्राईब करून जा आणि शे या व्हिडिओला शे शेअर करा.
लाईक करून जा.
बाय.